अरे एक काळ आपण लोकांनी असा काढलाय महाराज की त्या काळामध्ये पाच हजार रुपयाच्या खर्चामध्ये <laughs> आपण महिनाभर सुंदर स्वादिष्ट जेवण केलंय. तो कोरोनाचा काळ आहे, तुम्हाला डॉक्टरची गरज नाही पडली, तुम्हाला डिझेलची गरज नाही पडली, पेट्रोलची गरज नाही पडली, कोणाच्या लग्नाला जायचं काम नाही पडलं. पाच हजारात घरचं सात्विक खाल्लं तर तुम्हाला सर्दी सुद्धा नाही झाली, आणि ज्याला झाली त्यांना सांगितली सुद्धा. अहो मला एक कळत नाहीये, दोन वर्ष कोरोना होता महाराज, तर त्या दोन वर्षात एकाही माणसाच्या पेशी वाढल्याही नाही आणि पेशी कमी झाल्या नाही. नेमक्या या दोन वर्षात पेशी गेल्या कुठं होत्या हा मोठा प्रश्न आहे, बरोबर आहे का नाही? आणि जसा कोरोना संपला आता बघा ना तुम्ही, अख्खेच्या अख्खे डॉक्टर सगळे दवाखाने फुलचे, बालरोग तज्ञ फुलचे, कॅन्सरवाले फुलचे, कमरावाले फुलचे, गुडघ्यावाले फुलचे. याचं कारण आपलं खाणं बाहेरचं झालं, फिरणं बाहेरचं झालं. कोरोनाच्या काळामध्ये लोकांनी स्वादिष्ट घरचं गरम गरम खाल्लं, चांगलं खाल्लं, त्याच्यामुळे आजारी पडायचा काही विषय आलाच नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. आपण नेमकं चाललंय काय? भागवतकार एक गोड श्लोक खर्च करतात. नेमकं माणसाने माणसाच्या जीवनाचा यथार्थ विचार केला पाहिजे. काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश हेतवे श्रीमद भागवतम शास्त्रम कलो किरेन भाषितम. किती गोड श्लोक आहे पहा. काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश हेतवे. एक मोठा अजगर आहे गड्यांनो, आणि त्या अजगराच्या मुखामध्ये तुम्ही बसलेले आहोत आणि मीही बसलेलो आहोत. आपण कुठपर्यंत सुरक्षित आहोत? जोपर्यंत तो अजगर तोंड बंद करत नाही. ज्या दिवशी अजगर तोंड बंद करेल ना महाराज, ज्ञानोबरायची ओवी वाया कशी जाईल? हे काळा न काळाचे तोंडी घातली लोणियाची उंडी, माशी पाख पाखरी तव हे सरे, क्षणभंगुर जीवन की कलिका कल प्रातको खिली ना खिली. म्हणून एवढा सुंदर नरदेह तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. पण जी गोष्ट प्राप्त असते तिच्याविषयी माणसाला महत्व नाही. माझी विनंती गड्यानो, एवढं सुंदर नरदेह जगाच्या मालकाने दिलाय ना, हे हात तुम्हाला कशासाठी दिले? सुभाषितकार सांगतात, हस्तस्य भूषणम दानम. हाताचं भूषण काय आहे? दान करणं, सेवा करणं. या कंठाचं भूषण काय? कंठस्य भूषणम, फक्त भगवंताचं चिंतन करणं. हे पायाचं भूषण काय? जवळ हे सकळ सिद्ध आहे. हात चालावया पाय तव तू आपले सोहित पाहे तीर्थयात्रे जाये चुकू नको. वेळ आहे तोपर्यंत परमार्थ करा एक, वेळ आहे तोपर्यंत राजकारण करा दोन, वेळ आहे तोपर्यंत व्यवहार करा, वेळ आहे तोपर्यंत संसार करा. वेळ निघून गेली, वय झालं ना महाराज, काहीच फायदा होत नाही. सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा माणूस आहे, गंज त्याच्या खात्यावर शंभर कोटी, फायदा काय आहे? पार त्यानं सिंगापूरहून बदाम आणले पण फायदा नाही ना काका. जसे खातो तसेच बाहेर येतात, ते पडतच नाही ना, पचनच होत नाहीये. गंज गीर गाईचं तूप खातो काय आणि कपिला गाईचं दूध पितो का, काहीच फायदा होत नाही. खाण्यासाठी, पचन होण्यासाठी माणसाचं शरीरही चांगलं लागल.
तुम्ही सत्तर ऐंशी वर्षाचे आणि मी तुम्हाला आता बद्रीनाथ केदारनाथला माझ्या पैशाने घेऊन जातो, कसं शक्य होईल महाराज? अरे केदारनाथला काही अंतरावर गेल्यानंतर ऑक्सिजन घेता येत नाही ना, म्हणून तीर्थयात्रेसाठी सुद्धा वयाची मर्यादा आहे. एक, समाजाची सेवा करायची असेल वयाची मर्यादा आहे. दोन, नोकरी सुद्धा करायची असेल वयाची मर्यादा आहे. तीन, मिलिटरीत जायचं असेल, पोलीस व्हायचं असेल, कोणत्याही गोष्टीला तरुणाला खूप मोठं प्राधान्य आहे. म्हाताऱ्या लोकांचं काय घेऊन बसले महाराज? अरे ज्या व्यक्तीकडून पापच होत नाही तर पुण्याची काय अपेक्षा करायची महाराज? पासष्ट वर्षाचं म्हातारं झालं की सरकार म्हणतो भाऊ तू घरी मर, फुकटचं पेन्शन घे, डोक्याला त्रास देऊ नको. पासष्ट वर्षाचं म्हातारं सरकारला चालत नाही तर महाराज लोकांना का पाटकुळी घेऊन फिरायचं का? फायदा काय? तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. म्हणून.